मंडळी नमस्कार, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक सगळ्यांचं स्वागत तरी आहेतच. नवीन वर्षाचा, येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक सगळ्यांना शुभेच्छा. तर आमच्याकडं आज मस्तपैकी आम्ही मुंबईवरनं कोल्हापूरला आलेले आहे. तर स्पेशल चिकन 65 बनवत आहेत सगळेजण. पार्टीचं सेलिब्रेशन आता सुरू झालेलं आहे. बघू शकता इकडं चिकन 65 तळत आहे. हो, मसाला थोडंसं काय काय सांगू शकता का?
तो यांनी मिक्स केले.
यांनी का?
मी अर्धा वाजला आता बायला
बोला की, बोलू शकत नाही तुम्ही?
नाही नाही.
मसाला काय सांगा की फक्त.
नाही.
तुमचं रेसिपी शेअर करू शकता.
तेव्हा त्यांनी रेसिपी तयार करून दिली, त्यांच्यावर जरा दाखवा.
बघू इकडे. नाही नाही म्हणा लागलेत. रेसिपी मध्ये काय काय घेतलेलं आहे तुम्ही सांगा जरा, काय काय आहे रेसिपी? बर, तुम्ही सांगा बघू. मी फक्त कॅमेरा फिरवून फक्त तुमच्याकडनं माहिती गोळा करणार आहे.
अच्छा.
बोला ना.
रेसिपीमध्ये आलं लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे, परत 65 मसाला आहे, कॉर्नफ्लॉवर पीठ आहे, थोडंसं तांदळाचं पीठ आहे, दही आहे.
ओके. ओके.
तेवढंच आहे. आणि अजिनामोटो थोडा.
अजिनामोटो. अजिनामोटो हे काय असतं?
चवीचा पदार्थ, टेस्टिंग पावडर असते.
Testing powder, okay. Avadhoot, तुम्ही काय दोन शब्द बोलू शकाल का?
अजिबात नाही.
बोला की तुम्ही दोन शब्द.
कॅमेरा इकडे जरा फिरवा.
हा ना, तुम्ही दोन शब्द बोलू शकाल?
तुम्हाला बोलवा.
तुम्ही सांगा ना अवधूत. अवधूत, तुम्ही सांगा ना हो.
फाशी मारते बघा तिकडे.
ऋषी काय म्हणतो? ऋषी सांग ना, 31 डिसेंबरच्या निमित्तानं तू काय सांगू शकाल आमच्या प्रेक्षकांना?
31 डिसेंबर म्हणजे काय, खायचं प्यायचं निवांत राहायचं.
शेवटचा दिवस.
वर्षाचा शेवटचा दिवस.
सकाळी उठलं की नवीन वर्ष चालू.
ओके ओके. इकडे आमचे नवीन पाहुणे आलेले आहेत, त्यांनी पण सांगू शकतात 31 डिसेंबर का साजरी करतात?
म्हणजे पोटासाठी, चैनीसाठी, दारू प्यायसाठी.
बरोबर आहे, त्यांनी करेक्ट बोललेले आहेत, होय ना?
बरोबर आहे.
आमचा अवधूतने रेसिपी सांगणार आहे आता. तेलामध्ये चिकन सोडायचं, किती वेळा तळायचं असतं?
करपूसवर तळायचं.
करपूपर्यंत तळायचं. ओके. ऋषी, चिकन मध्ये तेल घालायचं का तेलामध्ये चिकन घालायचं?
हा. कढईमध्ये तेल घालायचं आणि तेलात चिकन घालायचं.
बरोबर बरोबर. 10 पैकी 10.
कढईमध्ये चिकन टाकायचं, चिकन
तिकडे त्यांना माहित असेल.
तुम्ही सांगा आता.
परफेक्ट माहिती आहे.
चिकन मध्ये तेल घालायचं का तेलामध्ये चिकन घालायचं?
तेलामध्ये चिकन.
<laughs> ओके, त्यांच्याकडनं इन्फॉर्मेशन घेऊन आलेलो आहे मी. तर चिकन 65चे एवढंच तुमचं प्लॅनिंग आहे का आणि काय आहे?
चिकन मसाला आहे.
चिकन मसाला, राईस.
राईस आहे.
हे काढू नको.
गावरान आहे ना चिकन तुमचं?
येस, कोंबड्याच आहे.
ओके.
दुबईचा सेफ काय बोल.
दुबईचं सेफ काय म्हणतात? Out of India.
Abu Dhabi.
Abu Dhabi. Habibi.
Come to Dubai.
Come.
बाळा पडते.
हबीबी काय म्हणतात आमचे?
जा तिकडे.
तुमच्या तिथं दुबईमध्ये उंट असतात ना?
इकडे. नाही पोरगा.
नाही, गाढव नाही.
त्यातलंच हे एक.
थंडी वाजते लेकाच्या.
या सगळेजण खाण्यासाठी म्हणून सांग ना. या तुम्ही सगळेजण खाण्यासाठी या.
मी टाकेल.
आमच्या प्रेक्षकांना काय सांगायचं आहे तर आमचा मुलगा लाजाळू आहे, समजून घ्या. आता पहिल्यांदा कॅमेरा समोर येऊन बोलायला लागलाय.
बस थंडी वाजते.
मध वगैरे सोडायला एक नंबर, कुठेही तुम्ही सांगा. खूप
कुठल्याही झाडावर चढायला सांगा.
खूप छान. आणि काय म्हणतात त्याला, मोटिवेट ह्याच्याकडनं घ्यायला पाहिजे, कारण
प्रेक्षक खायला येतात.
इकडे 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 खाली. अरे बापू.
कुठलंही काम म्हणजे कुठलंही काम इझिली करू शकता. हे बघा, आता दिवसभर मस्तपैकी काम करून आलेत आणि आता चिकन तळत आहे आणि ते सर्पमित्र पण आहेत ते.
हो हो. कणकण जाणवलं, त्यामुळे मला थंडी जास्त.
खूप सगळ्या सापांचं माहिती तुम्ही एका व्हिडिओमध्ये सांगाल ना आम्हाला?
थंडी आहे.
तुम्ही टेस्ट घेऊन सांगा की.
AC मध्ये
तर तुम्ही सांगा ना, मी तुम्ही टेस्टसाठी काय म्हणता?
पायात पायात काय?
तुम्ही टेस्ट घ्या, मी तुमच्यावर.
बोला ना, बोला ना, तुम्ही इथं रेकॉर्डिंग मध्ये आहात तुम्ही सगळे, बोला. 31 डिसेंबर ही शेवटचा व्हिडिओ.
धर धर ना. काय इकडे कुठं
खोलीत जाऊन बसा.
मंडळी, ह्या तऱ्हेनं आमचं चिकन 65 तळून झालेलं आहे. कुणी आता काय दम धरायला तयार नाहीत. खाऊया आपण मस्तपैकी. तिकडं लाजून चालले कॅमेऱ्यासमोर, इकडे बसलेले आहेत बाबा. चिकनचा वास येत आहे तुम्हाला?
इकडे ऐक, तिकडे बघ, तिकडे बघ.
चिकनचा वास येते बाळा तुला?
कसा येतोय?
खायला चालू आहे.
कसा येतोय?
होय.
कसा येतोय?
वास येते तुम्हाला?
येते की.
वास वास.
मी खायला लागलोय.
ओके, कसं वाटतंय तुला?
मस्त आहे.
हा, सोपा आहे. चला मग, हो चला मग, सगळ्यांना बाय बाय करा. Bye bye. safe Happy new year सगळ्यांना.
Happy new year. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा आणि तुमचं इच्छा आकांक्षा सगळं पूर्ण हो ते ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you so much आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. Bye bye.
अरे.